माझं नाव मयूर. मी आणि माझे आईवडील आणि छोटा भाऊ आम्ही कोकणातल्या गावात राहत होतो. माझं शिक्षण चालू होतं आणि आम्ही भाड्याच्या घरात राहायचो. आमच्या घरापासून माझं कॉलेज लांब होतं, म्हणून मला सायकल चालवत कॉलेजला जावं लागायचं. माझे वडील शेतातली कामे करायचे, म्हणून आमची परिस्थिती एवढी चांगली नव्हती. पण माझ्या वडिलांनी कधीच माझं शिक्षण थांबवू नाही दिलं. त्यांचं स्वप्न होतं की मी चांगलं शिकून मला चांगली नोकरी लागावी, म्हणून मी सुद्धा रोज अभ्यास करायचो. आता खूप जणांना आश्चर्य वाटेल की कॉलेजमध्ये असून रोज अभ्यास, पण मी करायचो. सगळं काही चांगलं चाललं होतं. मी रोज नियमितपणे कॉलेजला जायचो, घरी आलो की अभ्यास करायचो. माझे वडील शेतातली कामे करून आले की आई मस्तपैकी आमच्यासाठी जेवण बनवायची. माझा छोटा भाऊ शाळेत जायचा. पण एके दिवशी आम्हाला अचानक आमचं घर सोडावं लागलं. ते घर घरमालकाने विकायचे ठरवले होते, परंतु आमची परिस्थिती तेवढी नव्हती की आम्ही ते घर विकत घेऊ शकू. म्हणूनच घरमालकाने ते घर एका गृहस्थाला विकून टाकलं आणि आम्हाला दुसरीकडे जावं लागलं. मग आम्ही तेथून लांब एका जुन्या घरात राहायला गेलो. जुने घर वाटूनही ते घर एकदम छान होते. त्याचे भाडेसुद्धा आम्हाला परवडत होते. पण त्या घरी राहायला गेल्याच्या पहिल्याच रात्री मला झोपच येईना. नवीन जागा म्हणून सवय नव्हती वाटतं. थोड्या वेळानंतर मला हळूहळू झोप येऊ लागली. माझ्या शेजारी माझा छोटा भाऊ झोपला होता. त्यावेळी मला खूप गरम होत होतं, पण जेव्हा माझा हात माझ्या छोट्या भावाच्या हाताला स्पर्श झाला तेव्हा त्याचा हात थंड लागत होता. पण मी झोपेत होतो म्हणून एवढं काही लक्ष नाही दिलं. दुसऱ्या दिवशी उठल्यावर मी माझ्या छोट्या भावाला विचारलं की काल रात्री मला एवढं उकडत होतं तरी तू कसा काय एवढा थंड पडला होता? त्यावर तो म्हणाला की त्याला पण गरम वाटत होतं. मी दुर्लक्ष केलं आणि कॉलेजला जायला निघालो. जाता जाता विनयला भेटून गेलो. विनय आमच्या घरासमोर राहत होता. माझा नवीन मित्र. विनयला पण तिकडे राहायला येऊन फक्त दोन वर्ष झाले होते. त्याच्यासोबत भेटून झाल्यावर मी कॉलेजला गेलो.
कॉलेजवरून येताना रस्त्यात वडील भेटले म्हणून त्यांनासुद्धा सोबत घेऊन आम्ही घरी आलो. रात्री आमचं जेवण झाल्यावर मी विनयसोबत जरा गप्पाटप्पा केल्या. तिकडेसुद्धा विनयला मी म्हटलो, रात्री खूप गरम होतं ना रे इकडे? तर तो यावर म्हणाला, छे, अरे इकडे कसली गरमी, थंडी वाजते मला. विनयचं हे बोलणं ऐकून मी थक्क झालो. थोड्या वेळाने आम्ही झोपायची तयारी केली. मी आणि माझा भाऊ नेहमीप्रमाणे दुसऱ्या खोलीत झोपलो. थोड्या वेळाने मला चांगली झोप लागली, पण अचानक थंडी वाजू लागली. समोर पाहिलं तर आमच्या खोलीची खिडकी कोणीतरी उघडली होती, बहुतेक माझ्या छोट्या भावानेच. आणि अचानक मला कसला तरी जळण्याचा वास येऊ लागला. मी उठलो आणि स्वयंपाकघरात जाऊन पाहिलं तर काहीच जळालं नव्हतं. सकाळ झाली. मी आईला विचारलं तर आईसुद्धा म्हणाली की तो वास स्वयंपाकघरातून नाही तर तुमच्या खोलीतून येतोय. आता आमच्या खोलीत तर काहीच जळालं नव्हतं, तरी तो जळल्यासारखा वास येत होता, कोणास ठाऊक कशामुळे. नंतर मी विनयसोबत थोडंफार बोलून थेट कॉलेजला गेलो. आज आमच्या घरी कोणीही नव्हतं. बाबा कामाला गेले होते. आई माझ्या छोट्या भावाला घेऊन मावशीकडे गेली होती. मी संध्याकाळी सहाच्या सुमारास घरी गेलो तर तो जळाल्यासारखा वास वाढत होता. थोड्या वेळानंतर मी समोर विनयकडे गेलो. इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या, पण बोलता बोलता विनयने मला एक गोष्ट सांगितली. ती ऐकल्यावर मला कळतच नव्हते की हे नेमकं चाललंय काय. विनय म्हणाला, अरे दुपारी तुमच्या घरातून जोरजोरात भांडायचा आवाज येत होता. आईबाबांचे काय वाद झालेत का? अरे बापरे, हे कसं शक्य आहे? विनय, माझी आई मावशीकडे गेली रे आणि बाबा अजून नाही आलेत, थोड्या वेळाने येतील कामावरून. विनय म्हटला, हे बघ भावा, मी जे काही ऐकलं त्यावरून काळजीपोटी विचारलं. दोघे भांडत होते मित्रा. विनयने जे काही सांगितलं ते ऐकल्यावर मला काहीच कळेना. बाबा आले आणि नंतर थोड्या वेळानंतर आईसुद्धा आली, पण त्या दोघांना मी याबद्दल काहीच बोललो नाही. उगाच त्यांच्या मनात पण काळजीचं घर निर्माण झालं असतं. पण नंतर दिवस रात्र घरात, कॉलेजमध्ये माझ्या डोक्यात फक्त हेच चाललं होतं की हे कसं शक्य आहे? विनय जे बोलला ते खरं होतं का? या गोष्टीला दोन दिवस झाल्यानंतर मी सुद्धा ती गोष्ट विसरलो.
पण तिसऱ्याच दिवशी मी कॉलेजमध्ये लेक्चरला बसलो होतो तेव्हा मला विनयचे दहा मिस कॉल आले होते. मी त्याला कॉल बॅक केला तर तो म्हणाला, हॅलो मयूर, अरे ताबडतोब घरी ये, काकूंना चक्कर आली आहे, त्या बेशुद्ध पडल्यात. मी ताबडतोब तिथून घरी गेलो आणि तोपर्यंत विनयच्या काकांनी डॉक्टर घरी बोलावले होते. आईला शुद्ध आली. आम्ही तिला विचारलं की तुला अचानक एकाएकी अशी चक्कर कशी काय आली? आई घाबरल्यासारखी झाली होती. ती म्हणाली, मी माझं काम करीत होते आणि झाडू आणायला दुसऱ्या खोलीत गेले तर मयूरच्या खोलीत कपाटावर मी एका बाईला पाहिलं. तिचं जळालेलं शरीर, ती माझ्याकडे रागाने बघत होती आणि त्यानंतर काय झालं मलाच काही कळालं नाही. हे ऐकल्यानंतर मी म्हटले, आता आपण या घरात क्षणभरसुद्धा राहायचं नाही. या घटनेबद्दल आम्ही घरमालकाला विचारलं, पण त्यांना पण काहीच माहीत नव्हतं. त्यांनी पण हे घर विकत घेतलं होतं. आम्ही ते घर सोडलं आणि दुसरीकडे शिफ्ट झालो. काही दिवसांनी मला विनयचा फोन आला. मी फोन उचलला आणि तो बोलला, मयूर, तुमच्या घरामध्ये काय झालं होतं ते कळालंय. आमच्या घर मालकाच्या वडिलांनी मला त्या घरातली सगळी हकीकत सांगितली. या कथेचा पुढील भाग लवकरच आपल्या भेटीला येईल. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.